महत्वाचा आहे. तुम्हाला काही महिला विचारतील 2100 रुपये देणार होता त्याचं काय झालं, त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, 5 वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय घेऊ. परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न 2,50,000च्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणं करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं 3000 रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. अदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू.
सभागृह आपले सांस्कृतिक कार्यमंत्री चंद्रकांत दादांनी जो अभिनंदनाचा ठराव मांडला आहे त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्याही मनापासून अध्यक्ष म्हणून आभार मानतो. खरं म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल सभागृहाने माझं अभिनंदन केलं, त्याबद्दल सभागृहाला देखील मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. सभागृहातील सर्व सदस्याप्रती मी याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करतो. 2.5 वर्ष मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि या महायुतीतील एका घटक पक्षाचा प्रमुख नेता देखील मी आहे. मी राज्यातील खऱ्या अर्थाने एका मोठ्या जनसमूहाचं प्रतिनिधित्वही करतो, परंतु अध्यक्ष महोदय, मला हा मिळालेला पुरस्कार हा माझा एकट्याचा नाही आहे. हा वारकऱ्यांचा आहे, हा धारकऱ्यांचा आहे, हा शेतकऱ्यांचा आहे, हा तमाम लाडक्या बहिणींचा आहे, हा लाडक्या भावांचा आहे. आणि म्हणून मला मिळालेला हा पुरस्कार मी नानाभाऊ महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून अर्पण करतो. सभागृहाच्या वैचारिक परंपरेचा देखील हा सन्मान आहे असं मी म्हणेन. शेवटी आपण सभागृहामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, आपापल्या परीने आपण या राज्याचे विषय मांडतो, भूमिका घेतो, धोरणं मांडतो आणि त्यामुळे सभागृहामध्ये काम करत असताना या ठिकाणी मला याचा आनंदही आहे. आणि म्हणून माझे सर्व सहकारी, विरोधी पक्षाचे सर्व सदस्य यांचा तो सन्मान आहे आणि माझ्या पाठीशी उभे राहून सातत्याने दिवस रात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचाही तो सन्मान आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आणि जे काही 80% समाजकारण, 20% राजकारण, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेली जी काही शिकवण आहे, या शिकवणीनुसार मी गेले अनेक वर्ष, जवळपास 40 वर्ष काम करतोय आणि त्यामुळे तुकोबांच्या नावाचा पुरस्कार हा या संस्काराचा एक भाग आहे असं मी म्हणेन.
Your saved chats have been restored. While your photos and other media restore in the background, you can continue setting up your account.
आणि म्हणून Sant Tukaram महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्पक विमान पाठवलं. देहूच्या पवित्र भूमीमध्ये महाराज तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले. या दैवी घटनेला 375 वर्ष पूर्ण होत असताना त्याच दिवशी अध्यक्ष महोदय हा पुरस्कार दिला, हे मी माझं भाग्य समजतो. आणि खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुकोबांच्या दर्शनाला ज्या पावन भूमीत जायचे त्या भूमीमध्येच हा पुरस्कार स्वीकारण्याची संधी मला मिळाली, हे देखील माझं भाग्य आहे. जनता जनार्दनाची सेवा करण्यासाठी मिळालेला हा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मी त्या दिवशी नम्रपणे स्वीकारला आणि या पुरस्कारासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवड केली, त्याबद्दल श्री क्षेत्र देहूचे अध्यक्ष आणि संस्थांचे सर्व पदाधिकाऱ्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण त्या दिवशी मी पाहिलं खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी उपस्थित होता आणि म्हणून माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला सर्वोच्च आनंदाचा, समाधानाचा आणि भाग्याचा हा क्षण आणि पुरस्कार आहे असं मी म्हणेन.
पण लक्षवेधी आज आधी घेतली कारण काय आहे, कारण काय आहे, प्रस्ताव इतका कुठे चालणार, अंतिम विधीला थांबवता येणार नाही.
त्यामुळे आपल्या आता आणखी या पुरस्कारामुळे चंद्रकांत दादा जबाबदारी आणखी वाढलेली.
नाही, पण मला एक सांगा, अंतिम आठवडा रात्रीपर्यंत चालेल का?
अनेक पुरस्कार मला मिळाले, परंतु हा जो पुरस्कार आहे हा सगळ्यात आनंददायी महत्त्वाचा पुरस्कार आहे.
एवढी लोक बोललेली आहेत. मग लक्षवेधी घेऊया की नको?
आणि मी काय काय केलं ते तुम्ही सांगितलेलं आहे.
मग लक्षवेधी नको की लक्षवेधी का?
वारकऱ्यांसाठी मग पंढरपूर असेल, देऊळ आळंदी असेल, इतर आपली जी काही क्षेत्र आहेत त्या ठिकाणी धार्मिक क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण जे जे काय करतोय. पंढरपूरच्या वारीत देखील पाहिलं की मी मुख्यमंत्री म्हणून नाही, ते कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि आपल्या वारकऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये, त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी देखील आपण लक्ष दिलं.
बरं, एक काम करा, हां, लक्षवेधी राहू दे उद्या. आता खूप लोक हे होत आहेत. एक काम करा, फक्त राहिलेल्या चार आहेत ना सकाळच्या, तेवढेच घ्या आणि मग चालू करा. चालेल.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने या पुरस्कार रूपी आशीर्वादामुळे आपले सर्वसामान्यांचं सरकार आहे.
ती सकाळी होती ना?
मी स्वतःला पूजेच्या वेळेत देखील दर्शन सुरू ठेवलं, म्हणजे दर्शन एकही सेकंद बंद ठेवलं नाही.
मग प्रश्नोत्तर चालू, मग हे चालू करू चर्चा, कारण आपण ना एकही चर्चा पूर्ण घेतली नाहीये.
प्रमुख प्रमुख दिंड्यांचे वारकरी देखील आपण घेतले. त्याच्यामध्ये सगळं म्हणजे एक सर्वसामान्य वारकरी तिथं गेल्यानंतर मुख्यमंत्री नाही तर एक वारकरी म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामावून जातो.
उद्या स्पेशल सिटिंगमध्ये मग वाचत्या ठेवू.
हे माझं काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून या आशीर्वादामुळे मला, मी कॉमन मॅन समजतो स्वतःला. आता नानाभाऊ कॉमन मॅनला आपल्याला सुपरमॅन करायचं आहे आणि त्यामुळे नक्की अशा भावनेने काम करतात. मी सर्वसामान्यांचं सरकार म्हणालो म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणं म्हणून तर आपण या सर्व लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. एकीकडे विकास प्रकल्प आपण पुढे नेले, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या आणि आता जे काय लँडस्लाईड मॅन्डेट या राज्यातल्या जनतेने दिलेलं आहे त्यामुळे जबाबदारी आणखी वाढली आहे. आम्ही सत्ताधारी जरी असलो तरी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं आहेत, तरी त्यामुळे आपण राज्याच्या विकासामध्ये एकमेकाला हातात हात घालून काम करूया आणि खऱ्या अर्थाने
तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मी तुकाराम ज्ञानोबा माऊली हा महाराष्ट्राचा श्वास आहे, तर तुकाराम महाराज हा प्रश्वास आहे. आणि भले देऊ कास तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हानू काठी, असं हे तुकारामाच्या ओळी या या अरे बाबा, हे माझं नाही आहे, हे तुकाराम महाराजांच्या ओळी आहेत बाबा. आणि म्हणून एका माया सावली जीव लावला, विश्वास टाकला तर त्याला कमरेची लंगोटी सुद्धा सोडून देण्यात त्याच्यामध्ये आहे. पण एखाद्याने गडबड केली तर त्याला सोटा दाखवण्याची पद्धत पण आहे. त्यामुळे कधी कधी ते, आता मी काही राजकीय बोलत नाही, परंतु जेव्हा वेळ असते, वेळ येते, त्यावेळेस तेही करावं लागतं, तेही केलेलं आहे आपण. त्यामुळे ही तुकाराम महाराजांची शिकवण आयुष्यभर आव्हाडजी मी जपलेली आहे आणि म्हणून मला आज खऱ्या अर्थाने या पुरस्कारासाठी जी निवड केली त्याचा मला आनंद आहे. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय, वारकरी बांधवांचे जे काही तिकडचे प्रश्न होते ते देखील आपण बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर मार्गी लावले. शेकडोच्या संख्येने दिंड्या पालख्या दरवर्षी निघतात आणि पायी चालत आषाढीच्या आधी एक दिवस पंढरपुरात पोचतात. या प्रवासामध्ये अनेकदा वारकरी बंधू आजारी पडतात, दुखापत होते, आर्थिक कारणाने वारी करणे शक्य होत नाही. पण सर्व वारकरी बंधूंचा विचार करून इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्या सरकारने वारकऱ्यांच्या दिंड्यांसाठी अनुदान देण्याची प्रथा सुरू केली.
वारकरी विमा छत्र योजनेत वारकऱ्यांचा विमा काढण्यात आला.
यांचं काय आहे का आज? त्यांचं पण पत्र आहे.
लाखो वारकऱ्यांची आरोग्य तपासणी आपण केली. पालखी मार्ग आणि पंढरपूरच्या विकासाचं मार्गही कामही मार्गी लागतंय. विठुरायाच्या दर्शनासाठी नानाभाऊ 24-24 तास ते उभे राहायचे दर्शन रांगेमध्ये. तिथं आपण मोठं एक सभागृह करतोय आणि त्या ठिकाणी त्यांना बसून जोपर्यंत त्यांचा वेळ दर्शनाचा वेळ येत नाही तोपर्यंत त्यांना आता उभं राहावं लागणार नाही. हे देखील दर्शन रांगेचं काम देखील आपण केलंय, त्यालाही निधी दिलेला आहे.
रेग्युलरची नाही घेणार.
आणि म्हणून तीर्थक्षेत्र मंदिराचा निधी आपल्या बी कॅटेगरीतल्या 2 कोटीवरून थेट नाना 5 कोटी आपण केला. हे देखील हा पण निर्णय आपण घेतलेला आहे. आणि पहिल्यांदाच वारकरी संप्रदायासाठी स्वतंत्र महामंडळाची देखील निर्मिती केली. आणि वारकऱ्यांपेक्षा कोणी VIP नाही. मगाशी आपण सांगितलं की त्यामुळेच आदरणीय
रेग्युलरला ठेवू आपण, आपण नको रेग्युलर.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातील भारताची विकासाची गोमटी फळे आपल्याला मिळत आहेत, ते तुम्ही खा, विरोधी पक्षाने त्याच्यामध्ये सामील व्हा आणि आपल्या देशाच्या दिंडीमध्ये आणि विकासाची दिंडी आपण पुढे घेऊन जाऊ. या दिंडीमध्ये सगळे वारकरी सहभागी होऊया.
झालं ना लेईंग सकाळी?
आणि म्हणून हा पुरस्कार जो आहे मला कोणत्याही पदापेक्षा मोठा आहे.
विचारा त्यांना, लेईंग झालं सकाळी?
आणि म्हणून विठ्ठलाच्या चरणी या निमित्ताने मी प्रार्थना करतो की या पुरस्काराचा सन्मान राखण्याचा आशीर्वाद मिळू दे आणि अधिकाधिक या ठिकाणी माझ्या हातून सर्वसामान्यांची, वारकऱ्यांची, सर्वसामान्य जनतेची सेवा अशीच घडत राहू दे.
मध्येच कशाला घेतो? सगळं लेईंग संपवून मग घ्यायचं होतं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.